नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
कुणाला वाचवायचं? बैलजोडी पाण्यात बुडाली आणि मागे बांधलेलं वासरूही बुडालं. काळजाचा ठोका चुकवणारा व्हिडिओ. पावसाळ्याच्या दिवसात महापुरांमुळे अनेक दुर्घटना घडत असतात. यवतमाळच्या आर्णी तालुक्यातील सावळी सदोबा परिसरातून असाच एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. यामध्ये एक शेतकरी आपली बैलगाडी आणि पशुधनासह पाण्यात वाहून जातो. पुढे जे घडतं ते अत्यंत भयंकर. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. यवतमाळ आर्णी तालुक्यातील सावळी सदोबा परिसरातील उमरी कोपेश्वर इथं ही घटना घडली आहे. शेतकरी दत्तात्रय समीर यांच्या शेतात काम करणारा सालगडी रामदास तोडसाम संध्याकाळी शेतीची कामे करून घरी येत होता. अचानक शेत रस्त्यावर आलेल्या उमरी कोपेश्वर ते झापरवाडी या रस्त्याच्या मार्गावरील ओढ्याला मोठ्या प्रमाणात पूर आला. दुपारपासून चालू असलेल्या मुसळधार पावसामुळे परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतातील सर्व कामं बंद झाली होती. शेत शिवारातील सर्व शेतकरी, शेतमजूर आपापल्या घराच्या दिशेने निघाले होते. ओढ्याला आलेल्या पुराचे पाणी वाढत होतं आणि संध्याकाळ झाली होती. त्यामुळे सालगडी रामदास तोडसाम यांनी आपली बैलगाडी पुराच्या पाण्यातून घालण्याचा निर्णय घेतला. मात्र बैलगाडी आणि गाडीला मागे गाय आणि वासरू बांधून पुराच्या पाण्यातून मार्ग काढत असताना अचानक पुराचं पाणी वाढलं. गाडीमागे बांधून असलेली गाय व वासरू पाण्यात वाहून गेले. मात्र पाण्यात कोसळल्यानंतर शेतकऱ्याने मोठ्या शितापीने नदीचा काठ गाठला, तर बैलांनी देखील आपली सुटका करून घेतली. मात्र वाहून गेलेली गाय आणि वासरू यांचा मात्र दूरपर्यंत थांगपत्ता लागला नाही. या घटनेमुळे शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालंय. या घटनेतील सालगडी बैलगाडी पुराच्या पाण्याबाहेर सुखरूप निघाले, मात्र गाडीमागे बांधून असलेली गाय आणि वासरू पाण्यात वाहून गेल्याने शेतकरी हताश झाला.